तो का तिकडं तळ्यावर गाडी दिसली का चारचाकी? मिरच्या आणल्या बघा, मिरच्या मिरच्या आणि मसाला गाडीनंच आणलाय। गाडी यायला लागली बघा आता तळ्यावरनं खाली उतरायला लागली। इथं आहे आपली, तो का तिकडे त्या गाडीतनं आणलाय मिरच्या आणि मसाला। तुम्हाला दाखवते आज काय थोडा थोडा नाही, एकदाच मसाला आणलाय। ऑर्डर इतके ते रोज रोज आणायचं आणि ठेवायचं आणि नीटनीटकं करायचं, लय टाइम लागायला लागला। आणि तोवर ऑर्डर पेंडिंगला पडायला लागल्या। एकदाच आणून ठेवलं म्हणजे नीटनीटकं करून ही घरात माणूस ठेवतोय का नाही रातचा दिस करून, म्हणून शाना बघा हे आणलं या मसाला बिसाला। ह्या बघा गाडी आली बघा आता इथं। आता मसाला उतरून घ्यायचा आता। ह्यो काही ह्यो काही मसाला आणला बघा। ह्यो काही समजा म्हणजे असं मापाचं असतं त्यात बांधलेलं। काय नका तुम्हाला येऊ देणार नका ह्यात। मिरच्या आहेत बघा आता, मिरच्या काढायला लागल्यात। मसाला एकदा सगळं पाऊस यायला लागला नेमकं इथं आल्यावर। पावसाने शेदावते, ह्याला ठिक्यात घालून ठेवावं लागतंय आता। किती किती किलोची पॅकिंग आहे ती?
दोन किलोची बारा.
दोन दोन किलोची येते ना ही? चोवीस किलो आहे. आता ह्याचं बघा सगळं नीटनीटकं करायचं आणि भाजायचं। रोज मसाला भाजण्याशिवाय दुसरं काही कामच नाही। जळ म्हणाव पूजीला, जळ जळ। माझा बघ आता गाडीनं मसाला आला ना, आता घर भरून मसाला होणार आहे। आणि करणार आणि ऑर्डर बी तुझ्या हिमतीव देणार मी। आता एवढं उचलून मी घरात नेऊन ठेवती। ही झालाय बघा, त्यांनी सगळा मसाला आणून इथं ठेवलाय। आता ही उचलायचं पटापट आणि घरात नेऊन ठेवायचं। हे आता हॉलमध्येच ठेवलेलं आपल्याला अंगी लागेल, कारण ती खोली सारखी उघडी असती। आपलं आपलं इथं ठेवलेलं बरं। पुन्हा ह्यांनी आल्यावर ती अनुराधाला सोडाय गेलं शाळेत बघा, पुरगी जाऊन बसली तिथं आणि पुरीला आणायसाठी गेल्या आता। त्यांनी आलं म्हणजे मग ठिक्यात भरून घेतली सगळं। काही सगळं नीट करायचं, जिरं बिरं खडा माती असती, सगळं नीट नीटकं करायचं। ही सगळा मसाला आहे बघा आपला, खोबरं जिरं मिरं मेथी मोहरी समजा ह्याच्यात हळकुंड सगळा मसाला ह्याच्यामध्ये आहे बघा आपला। त्यांनी मला सांगितलं की मसाला येणार आहे आणि मसाला उतरून घे, पैसे माझे मी पाठवतो म्हणलं फोन पेला। उतरून त्यांचे त्यांनीच ठेवला बघा दादानी त्या। ही मिरच्या एवढ्या मिरच्या आहेत बघा, दोन दोन किलोची सगळी पाकिट आहे।
चाललं तो कधी दादा तिकडं मसाला देऊन चाललं. त्यांना कुठं बाहेर तिकडं जायचं आहे सांगोल्याला पुढं, म्हणजे चहा पाणी प्यायला काही येळ नाही. ठेवायचं हे नीटनीटकं आणि आपलं ह्याचा नीटनीटकं करायच्या नादी लागायचं बघा. आता माझी आजी सुद्धा बसत नाही, लसूण बिसून फोडून तुम्हाला दावते की वाळाय घातलेला. आता जरा टिपका आलं म्हणून मी उचलून घेतला इकडं अलीकड. लसूण हे फोडून तेल लावून सकाळपासून वाळू घातला आजीनं. मला मग का कांदा दे मोपून, कांदा ही करती वजन करती. हा कांदा बी हो का नवऱ्यानं माझ्या दोन टिकी आणली रात्री बाजारातनं कांद्याची. दिलंच काम नाही आणि दिलं पडायचंच कशाला, कष्ट करायचं, लाजायचं नाही कुणाला, आ कुणाला भ्यायचं बी काय काम नाही. कष्ट करायचं, रुबाबात जगायचं. गाडी गाडी करून तीन तीनदा बोंबलं ती ती माझी जाऊ आणि नवऱ्याला हाकलून काढती गाडीतनं. हा गाडीवर कुणाचा हक किती आहे सगळ्या म्हणजे व्हिडिओ बघणाऱ्यांचा जाऊ द्या, इथल्या शेजा पाजारी म्हणजे आमच्या गावात सुद्धा माहिती आहे गाडी कुणी घेतली, कुणाच्या हिमतीव कुणी घेतली गाडी. हिला म्हणते ती ना माझ्या हिमतीव ह्यांनी घेतली गाडी. अरे गाडी आमच्या हिमतीव घेतली आम्ही आणि तुमच्या नावावर केली ती आमचं जरा भूल झाली म्हणा, चूक झाली की तुम्ही असं पुन्हा जाणार आहे आडव्यात काय माहिती. नवऱ्याला माझ्या तवा कळलं नाही ना, लय भाव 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 करून नाचता. माझा मोठा भाव आहे ग, तुला काय सांगून उपयोग आहे. मोठा भाव म्हणजे काय असतोय. काही एवढ्या मिरच्याचाही एवढा मसाला आहे, पलीकडे ते चार चुंबडे आहेत. आता ही म्हणजे होईल तसं होईल तसं म्हणजे काय झालं माहिती आहे का, रोजच्या रोजच मसाला आणायचा आणि नीट करून करायचा म्हणलं का रात्रच होत होती. रात्री मसाला आणलाय बघा करून, ती पॅकिंग करायचं अजून. ती मसाला तसाच आहे गाडीत, बाहेर काढला नाही, ती काढायचा तसं पॅकिंग भरायची आज, आणि पॅकिंग भरून हे करायचं नंतर. लसूण हाय फोडलेला थोडासा भिजा भिजायचा अजून, लसूण भिजल्या पुन्हा काय करायचं. हे काही लसूण फोडून आजीनं कुड्या वाळाय घातल्या होत्या. आजी हाय, आजी जेव म्हणलं तिला. माझं अजून जेवण झालं नाही बघा, स्वयंपाक केला आणि आता ब- ती आणूला गेला संग घेऊन तिथं थांबली. म्हणलं जावा आणा म्हणलं, बारकाय अजून तीन वर्ष झालं नाही ते. म्हणते तर माणसं म्हणत होती ब- लेकराला शिकायचं आहे, तुम्ही घरलाच घेऊन जाताय, घरला घेऊन जाताय ना. मग पुन्हा ती अजून तीन तीनदा पळापळ आहेच की. आला पाऊस अजून. बुलेटवर गेल्या तर या आणाय दिला, सोडून आलं, पुन्हा अजून घ्यायला गेलं. त्यांनी बी भिजवायला पाणी लावलं होतं सकाळपासून. काय करायचं, पाणी नाय, बोरचं आपलं होईल तेवढं तेवढं भिजवून घ्यायची. मका तरकाटायला लागली आणि पाऊस हो का नुसतं हो का असं नुसतं थुकल्यावानी करतंय. जरा बदा बदा बी पाऊस येईना. ते म्हणजे घरातल्यानी आमची लावली ती लावली परीक्षा, या पावसानं अजून परीक्षा बघायचं लावलंय आमचं. जरा लय नाही थोडी कुठं तर साथ द्यावं की पावसानं, इकडून तिकडून जरा बरं तर होईल आमचं. हा माझ्या नवऱ्याला जनावर राखणं होत नाही ती, ह्याचा ह्यांनी फायदा घेतला. आणि नाही होत नाही होती आम्ही आता तुम्ही मसरा आम्हाला दिली नाही ती ना, आणि ना का दिना आम्ही अर्धा लिटर एक लिटर दूध आणू आमच्या आम्ही, एक लिटर अर्धा लिटर आमच्या आम्ही दूध आणू. आणि हाय तेवढ्या दोन शाळेमध्ये एखाद्या शिळीचं काढू आम्ही त्यातलं दूध. काय तुम्हाला घेणं देणं आहे, आम्ही उपाशी मरू. ह्यांना काम होत नाही. आधीच माझी जाऊ म्हणत होती ना दिराला होत नाही काम काय नाही. अगं मस्त मला जनावराचं होतं, पण मी त्या जनावराच्या आता झंझटमध्ये पडत नाही. माझा मसाला हे माझं चांगलं व्यवस्थित चालू आहे, सगळ्यांच्या आशीर्वादानं चालू चांगलं आहे बघा. मला काही कमी पडणार नाही. कुणी वाईट चितलं आणि काय केलं तरी माझं वाईट होणार नाही, कारण मी कधी कुणाचं वाईट केलंच नाही. मी सगळ्यांना अंत दिला, हितनं धरलं मी सगळ्यांना, हितनं धरलं म्हणून त्यांनी काय केलं, पाठीत खंजीर खुपासला. माझ्या नवऱ्याचं बी तसंच आहे, साधा भोळा स्वभाव, समजा खरा स्वभाव, त्याचा सगळ्यांनी गैरफायदा घेतला व. हा गैरफायदा घेतला त्यांनी, पाठीत खंजीर खुपासला. माझं माझं म्हणून ह्यांनी लई त्यांनी कवटाळं धर कवटाळून धरलं होतं त्यांनी. मग त्यांनी दाखवायचे रंग दाखवलेच की, दाखवू द्या त्यांनी, चार पोटं करून खाऊ द्या, दोन हाताचं चार हात करून काम करू द्या, काय टेन्शन नाही आम्हाला. आणि ती म्हणते ती का नाही आमचं खाल्लं ना आमचं कष्ट घेतलं, तुमचं काय कष्ट आम्ही घेतलं नाही, आमचंच कष्ट आम्ही कष्ट करू ह्यांच्यासोबत जनावराचं. माझा नवरा करत नव्हता ना, मी जनावराचं करत होती, घरातलं करत होती. ह्यांनी नाही किती जर म्हणलं तर वरच्या देवाला माहिती आहे, देवाला वरच्या माहिती आहे मी किती केलं आणि किती नाही. आणि टेन्शन काळजी ही रोजच रोजची कटकट ह्या सात आठ नऊ महिन्यात तर मला अनगवाड लागलं नाही. कसं माझे मी माझं माझं केलं आणि माझा बिझनेस पण मी सोडला नाही. येतील तेवढ्या आर्डरी येतील तेवढ्या आर्डरी करून घेऊन त्यांना देत करत राहिली मी. म्हणून आज कुठं माझ्या त्या बिझनेसला आता जरा कुठं माझ्या रंग आला. आणि कुणी किती बी काय बी करू द्या, जळू द्या, जळकुटपणा करू द्या, माझ्याबद्दल कपटपणा करू द्या, कुणी किती काड्या करायच्या तेवढ्या करू द्या माझ्याबद्दल. वरनं बघणारा देव असतोय आणि देव खऱ्याची साथ देतो, खोट्याची देत नाही. देव कशाला केलाय? देव ही देव असतोय.
यांनी किती बी माझ्याबद्दल काय बी म्हणू द्या, काय बी करू द्या, मला वाईट म्हणू द्या, मला पाण्यात बघू द्या, मला हिरीत ढकलून देऊ द्या, यांनी जरी हिरीत ढकललं तर त्यातनं वर काढणारा पण देव आहे आणि मला माझ्या नवऱ्याची साथ आहे. त्यामुळे मी कुठल्या संकटाला संकटाला घाबरणारच नाही. किती बी मोठं संकट येऊ द्या, किती बी मोठं संकट आलं ना, माझा नवरा मला त्या संकटात ना आपोआप आज्यात उचलून काढणार आहे. त्यामुळे मी एक काही संकटाला घाबरत नाही.